करूया पटकन ऊसाचा रस आणि ना एनर्जी. काय बोललो ग मी?
आपण पटकन करूया उसाचा रस.
हा का?
आम्ही पिणार आहोत उसाचा रस.
सो बाबू ना आता केक खातो ना, आता केक खराब करायचा. बाबू त्यांना खायचा आहे. चपा चला चलो.
मस्त होता आजचा दिवस एकदम. आम्ही फास्ट अचानक प्लॅनिंग केलं. कसं वाटलं तुम्हाला?
आणि आईला सरप्राईज दिलं मस्तपैकी. फॅमिलीसोबत नेलता, तर आता फॅमिलीसोबत झालं आमचं जाऊन. तर आता आम्ही आमचंच दोघं चाललोय. तर एस के, मी, शुभम, पिऊ आणि बाबा केक कटिंग करायला चाललोय आणि हॉटेलला चाललोय.
केक कटिंग करायला चालू.
तर आईला गिफ्ट घ्यायचंच राहून गेलो, विसरून गेलो. सो आता पटकन जाऊया, गिफ्ट बघू काहीतरी काय भेटतो का नाही या टायमाला. भेटेलच काय ना काय, घेऊया. आणि मॅच चालू झालेली आहे आता इंडिया, मुंबई इंडिया आणि पाक पंजाब.
मला तर म्हणजे नाराज झाली, बोलले मॅच कॅन्सल झाली आणि बोलतात डायरेक्ट विन हारली बोलतात. कसं तरी झालं, बोलले नको हॉटेलला जायला.
हा
नंतर बोलले जरा चला चला हॉटेलमध्ये बघायची मजा वेगळी असते, पण जिंकली पाहिजे आणि जिंकेलच.
चल तिकडे आहे मग.
नारळ त्या दिवशी ठेवलेलं यांनी, तर आज ना हॉटेलमधला लिंबू ठेवू आपण तिथे हॉटेलमध्ये. <laughs> तर असं काय नसतं ते, पण असं मजाकमध्ये ड्रेस घेऊया ना मम्मीला सध्या ना.
कुठे कसं ना
म्हणजे ऍक्च्युली माझं अशी खूप इच्छा होती मम्मीला असं खूप चांगलं असं गिफ्ट द्यायची, पण ठीक आहे, थोडासा प्रॉब्लेम चालू आहेत लाईफमध्ये, घेऊया एक दिवस.
हा वर्ष जाऊन दे, पुढच्या वर्षी बघा काय गिफ्ट घेतो, चांगला घेऊ पुढच्या वर्षी.
कारण की कमेंट्समध्ये सुद्धा लोकांनी पण ओळखलंय की आता पिऊची व्हिडिओ तुम्ही बघितलेली ती रील्समध्ये नाही का, त्याच्यामध्ये कमेंट केली का स्वराजला पण सांभाळते, सुनेला पण बघते, पोराला पण बघते, जावईला पण, म्हणजे सगळ्यांना प्रेम सेम देते मम्मी.
हा सेम देतो
असं नाही का कोणाला का माझी पोरगी आहे म्हणून मी सुनेला नाही बघणार, असं नाही. तिला पण तेवढंच प्रेम देते जेवढं मला देते, आणि ह्यांना पण तेवढं प्रेम देते जेवढं शुभमला देते. म्हणजे ह्यांना पण ती मुलासारखंच बघते.
आम्ही. आता हे नको काय जास्त बोलू, आम्ही बसून बोलणार ह्या गोष्टीवर, तेव्हा समजेल तुम्हाला.
हम्म.
सो गाईज ना, जसं आम्ही एक वस्तू घेऊन आलोय, भेटला आम्हाला लवकरच. तर आता आज एवढ्या लोक शॉपिंग केली, आम्हाला ते यकीन नाही येते. तर
जे पण काय घेतलं ना मम्मीला मस्त वाटणार आहे.
जे भी लेते हम दो लेते, माँ के साथ बेटे को भी. चलो बताने का नहीं था यार, पर बता दिया. सो आम्ही आईला गिफ्ट दिला पण आणि आईने घातला पण लगेच. बोललो घाला आता, भारी वाटेल हॉटेलला, मस्त वाटेल.
पिपी दे बाबू मला, पिपी दे
म्हणजे पिऊ पण रेडी झाली आहे. चलो.
मला, दे पिपी बाबू.
सो आता आम्ही आलो केडी रेस्टॉरंटला. आतमध्ये आवाज येतोय गाण्याचा, तर बघू चलो.
आतमध्ये नको तू ऑन दिला ए शुभ दे बस होते थोडा वेळ.
एस के कडक दिसते. ग्लास घेतले ग्लास. आता लॉलीपॉप आलेला आहे आणि आता आम्ही मॅच बघतोय, दोनशे दहाची वाट बघतोय. तर बाबा जय बाबू, चिचू चिचू.
ए चलो
अरे खाली ग्लास गेला.
मोठे पोटॅटो पण पोटॅटो
ओ लेकरो खाना खाओ लो अपने
घरी चपाती देऊ तुला खायला. बिट्टू भाता खायचा,
भिंत कधी भिंत
बिट्टू भाता खायचा, भाता भाता देऊ, भाता देऊ.
भाता नाही भिंत कधी भिंत.
कान बंद झाले वाटतं त्याने आपलं काय ऐकतच नाही भाऊ. Bye bye.
Bye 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 bye.
स्वतःच तिथून. अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा.
डोले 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 डोले.
स्वरूचं बघा ना काय चाललंय. आज बघतोय आम्ही ओरडतोय तर तो पण ओरडतोय. आणि आता भिंतीकडे बघा होता स्वरू, बघ तिकडे काय. आता नाही करणार काय.
बाबू पप्पी घे, पप्पी घे.
कोणाची बघ
स्वतःलाच घेतोय.
कोण आहे भाऊ?
स्वरू, स्वरू, स्वरू. अरे चष्मा तर भूल गए बाबा, बाबू भैया.
भैया हेराफेरी
आता वाचलो ना आम्ही. आता नाही.
माझा चालू आहे सॉन्ग.
मी आता काय बोलली माहितीये का?
मोहित तो एक तो
हा एकटा मोहितो पितो एकटो असं बोलली बघ
एक एकटा मोठा
दोन मिनिटं शांत नाही बसत लगेच ये.
अरे लव.
डोले बघ, डोले बघ शौर्यचे डोले डोले डोले.
आता जेवण झालं अगोदर, तर केक कटिंग करूया. तर बाबा मोजिटो पितात आणि बाबू बघा तिकडे, बाबा बाबा. आणि सात ओव्हरची तर मॅच झाली आहे. सात ओव्हर मध्ये पंजाब पुढे आहे. बघू आता, भीती वाटते. केक लावायला घेतलाय जस्ट. आता केक कटिंग करूया आपण आईचा. चला हॅपी बर्थडे. चलो काटो सॉन्ग. एक सॉन्ग लावा ना हॅपी बर्थडे का.
आपण पण ना व्हिडिओ करत ना कोणाला.
हा सर्व कसे सर्व एवढे जण बसेल नाही अरे दोघांनाच करू दे बाबू आहे ना आपला.
कोणाचा बर्थडे ते समजणार नाही.
टाक यो. काढते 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 फोटो मी काढतोय.
हॅपी बर्थडे. चला चला. ई अशी क्रीम उचलली तुला. अगं पोळी खात आहे.
बाबूला केकचा कसा प्रेम झाला का माहिती. कोणाच्या जन्माला आलता केक खातो, मलाही खातो का फक्त?
एक मिनिट बंद करा, त्याचा ब्लॉग घ्या ना. त्याच्यात क्लिप क्लिप घ्यायचे,
बाबू खा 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 बाबू.
झूम करून त्याच्यावरती क्लिप घ्या.
ठीक आहे
सो बाबू ना आता केक खातो ना, आता केक खराब करायचा. बाबू त्यांना खायचा आहे. चपा चला हॅलो लावतो.
घ्या खाऊन घ्या, तुम्हाला घ्या ना थोडं थोडं.
नो नो नाही, चला अर्धा केक पीस. विकेट जाईल या बॉलला, विकेट जाईल.
विकेट जाते का बघ बाबू आता. तबाई मामा मम्मा तबाई बोलतात, तबाई. विकेट.
आता मी जिमला चाललोय आणि एस के वहिनी कुठे चाललंय माहिती तुम्हाला?
एस के सलूनला
एस के सलूनला. काय करणार आज?
बघू आता.
पर्सनली
आता गावाला जायला जरा स्किन खराब झाली माझी, तर पूर्ण काही झाली. मला पण जायची गरज आहे, पण मी वर्कआउटला चाललो आणि रात्री आम्ही चाललोय परत ना दुसरीकडे पाया पडायला चाललोय, देवाला चाललोय, मंदिरात जाणार आहे पाया पडायला, ते पण कंटिन्यू राहील. सो आता आपण करूया पटकन ऊसाचा रस आणि ना एनर्जी.
ए आपण पटकन करूया उसाचा रस.
काय बोललो का मी? हा का
आम्ही पिणार आहोत उसाचा रस.
आम्ही तसा रस, सॉरी. आणि मी मी ना वर्कआउटच्या अर्धा तास पहिले क्रिएटिन यूज करतो.
पटकन
आधी ह्या ब्लॉगमध्ये जिमचा पण ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करेल, तर लक्षात ठेवा. आता बघा का तुम्ही हे हसतात का रे पोरींनो?
आता आपण करणार रेसिपी.
हा ते रेसिपीची सवय झाली ना, करणार आहे उसाचा रस करणार रे बाबा, ऊस का रस, गन्ने का रस, काहीतरी नाही तो डायलॉग येतो नाही का, अगं बाय ते काय अंग बाय,
फास्ट फास्ट मध्ये बोलतात. रस प्यायला ये ग बाय, रस प्यायला ये ग बाय.
हा तसा वाला तसा वाला करूया.
हे बघ इथे सत्तर पर्सेंट ऑफ आहे, Ekvira up to two thousand.
चलो चलो.
वस्तू खरेदीवर आकर्षक गिफ्ट.
अरे दुकान तर कधीच नाही बघ, ही ॲडिडास, पुमा, रुबो, रिबो, पॉक सर्व आहे.
अरे पण दुकान कुठे आहे जिथे हे लावलंय ते?
बाबू उठलाय आणि ती लेअर आली बाजूची, तिच्यासोबत खेळत बसलाय. सो असाच बाबू खेळतो आणि गाड्या गाड्या एवढ्या खेळतो, एवढ्या गाड्या झाल्या आमच्या दोन घर भरून गाड्या आहे. तेव्हा लेअर पण आली तिच्यासोबत खेळायला, तर तिलाच खेळून देतो, बाकी तिथं पोरगा आहे तर त्याला नाही देणार खेळून. दीदी दीदी बोल बाबू, दीदी दीदी बोल, दीदी बुड्डी बोल, बुड्डी. कसं आहे छोट्या पोरांना समोर एवढ्या गाड्या खेळायचा. हे बघ किती गाड्या पडल्या बाबू. सो गाईज मी आता माझी डाईट ठेवली याच्यामध्ये, त्यात मशरूम, शिमला मिरची दोन कलरच्या, परत रताळे, परत कॉर्न आणि कॉर्न ते दुसरेवाले ते, आणि मिक्स भाज्या, आणि इकडे आहे तो म्हणजे मशरूम. सो असं टाकलेलं आहे. पहिले बॉईल करून घेईल थोड्या वेळ पाच मिनटं, आणि नंतर ऑइलमध्ये करणार आहे रेसिपी. तर नक्की बघा, ही डाईटसाठी सर्वात बेस्ट रेसिपी असणार आहे. आणि एस के तू काय करते?
खिचडी भात
खिचडी भात, पुलाव, पुलाव करते, मशरूम बिशरूम मिक्समध्ये पुलाव करणार आहे.
पुलाव आणि मशरूम बटाटा वेगळा.
अजून
हे बघा, हे बटाटे कसे मागवले,
ही हे कोणते बटाटे रताय वाटतात हे तर.
भाजी करायला मागवले.
अरे सोलर काय राहील का याच्यामध्ये?
डायरेक्ट टाकायची ती पूर्णच्या पूर्ण, काट कट नाही करायची.
हा असे अलग भेटतात असे हे बटाट्याचे पोरं आहे.
हा भाजी वेगळी भाजी करणार आहे सुकी.
भाजी. ओ my God. So आज रेसिपी भेटणार तुम्हाला घरी बघायला. आणि ते कांदा बिंदा सर्व कापून दिलेला आहे आणि ते ऑइल फ्राय केलेलं आहे. ऑइल
पूर्णच टाकते मी ते.
हा येस जास्त होईल तुला वाटतं, थांब जास्त होईल.
नाही बरोबर आहे, राहून दे किती वाजता
कांदाशिवाय जेवणाला टेस्ट नाही.
पत्ता, खडा मसाला, थोडा थोडासा खडा मसाला टाकून दिलाय. काय होणार आहे जोरात बोलून सांगा ना.
ऐकायला येईल आता. बरोबर बोली भांडताना कशी जोरात बोलते, बोल ना जोरात टाकताना. हळद, मीठ, मसाला, आगरी मसाला,
मोरी,
मोरी,
जिरी,
जिरी, हल्दी,
हळद,
मिक्स मिक्स मिक्स. आपला बॉईल झाला का?
काय
ते त्या टोप ठेव ना काहीतरी.
धना पावडर,
धना पावडर,
आगरी मसाला.
आगरी मसाला दोन चम्मच, अर्धा चम्मच. आणि ते प्रोटीन शेक पिऊन जाऊया.
हे बघ.
हे बघा ही कुठे चालली का? काय काहीतरी पाणी असेल ना, पाणी पाहिजे बाबू मम.
तर फॅमिली स्वराजच्या अकाउंटला आज एक ब्लॉग टाकलाय काल, सॉरी, आणि नक्कीच जाऊन बघा. ज्यांनी बघितलं नसेल, हा जे मस्ती करतो ना आत्ताची, त्यावेळी त्याचा सेपरेट ब्लॉग केलेला आहे.
हा एकट्याचा
नक्कीच जाऊन बघा आणि फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वराज बाबू फायटे मसाले घालू.
थांब.
तुम्ही एक हात टाकून दाखवा ना, एक हात टाकून दाखवा ना,
अच्छा भाज्या टाकी गरम थंड आहे, थंड आहे, थंड नाही वल्ल आहे टाक. एवढं थंड आहे कसं काय?
टाका ना.
बरफ हो का? तोंडाला डायरेक्ट बाबू काय होते का?
डॅडीला सांग
गुड्डी गुड्डी बोल. काय पाहिलं गे?
असं काम करायचं माणसाने.
काय लसूण
लसूण
ते काय खाऊ नाही, खाऊ नाही, नो.
लसूणचं काय करणार आहे?
तर स्वराज असं ना एसके काम करताना असं मध्ये मध्ये डिस्टर्ब करतो. दे दे हे दे ते दे. काय पाहिजे घे
घे ह्याच्यामध्ये टाक, ह्याच्यामध्ये टाक लसूण. असं काम लावून द्यायचं पोरांना, बिझी करायचं. त्याच्यामध्ये टाक एक एक.
घे. आईला आम्ही खिरा.
मी खिलाडी तू अनाडी होता.